भागातील सर्व रस्त्यांची दुरवस्था झाली असून याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. त्र्यंबकेश्वर भागातील ग्रामस्थ आक्रमक होत रास्ता रोको करण्यात आलाय. लेखी आश्वासनानंतर दोन तासाने आंदोलन मागे घेण्यात आले. कार्यकारी अभियंता लोणे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यांनी लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. त्र्यंबक तालुक्यातील नांदगाव कोहली, खरावळ, वेलुंजे, हेदुली, पारसविहीर या गावाला जाणारा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून करण्यात आला. मात्र पहिल्याच पावसात तो रस्ता वाहून गेल्याने या भागातील बस बंद झाल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते आहे. आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला. वाहतूक बंद झाल्याने सर्वच दळणवळण बंद झाल्याने या सर्व गावातील ग्रामस्थांनी आक्रमक होत आंबोली फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत सरकारचा निषेध केला. यावेळी गटविकास अधिकारी, तहसीलदार, बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी येथे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले.
ग्रामस्थांना घेऊन इथं जमले आहे आणि त्र्यंबकेश्वरचे बीडीओ, तहसील आणि पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी, पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे अधिकारी, पीडब्ल्यूचे अधिकारी, जोपर्यंत कोणी इथं येत नाही आमचं निवेदन स्वीकारायला, ते पण आम्हाला लेखी स्वरूपात नको, डायरेक्ट प्रॅक्टिकल काम करून दिलं पाहिजे, तरच आज आम्ही हा मोर्चा थांबू, अन्यथा हा मोर्चा थांबला जाणार नाही, याची पोलीस डिपार्टमेंटला मी ग्वाही देतोय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील येऊंजेपैकी हेदुलीपाडा, नांदगाव कोळी, वरसवीर, ठाकूरपाडा, वैतागवाडी आणि खरवळचे चार पाच पाडे, गेले एक वर्ष हा रस्ता अपूर्ण अवस्थेमध्ये. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा चार कोटीचा रस्ता होता, तर या ठे या ठेकेदाराने हा रस्ता अपूर्ण अवस्थेमध्ये आणि निकृष्ट दर्जाचा करून दिले. सध्या या गावांची परिस्थिती त्र्यंबकेश्वर बाजारपेठेला जाण्या इतकी लायक बी नाही आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा उपलब्ध नाही. त्या रस्त्याअभावी तो पूल अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे बसची सुविधा आप होत नाही. म्हणून आज दिनांक एक जुलै रोजी आंबोली फाटा येथे नांदगाव कोळी, वरसवीर, बोरपाडा, खरवळ, खरंबापाडा आणि वेळुंजेपैकी हेदुलीपाडा या गावांमिळून आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं होतं. तर इथे शासकीय वर्गाने आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिलं आहे. तर त्यांनी एक लेखी निवेदन दिलं, येत्या पंधरा दिवसामध्ये तुमची बस सुविधा चालू होईल, असा रस्ता आम्ही करून देणार आहे. तर हे जर येत्या पंधरा दिवसामध्ये काम जर केलं नाही तर आम्ही आम्ही येथे तीव्र स्वरूपात आणि उग्र स्वरूपात आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.